ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो आणि लोकसभेच्या निवडणुकीची सांगता सभा या अभ्युदय नगरात व्हावी, त्या सभेला उपस्थित शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, आदरणीय रश्मी वहिनी साहेब, आदरणीय आदित्यजी, सन्माननीय तुषार गांधी साहेब, रेड्डी साहेब, व्यासपीठावर सर्वच आणि तेजस ठाकरे सुद्धा. आपण जोरदार टाळ्यांनी आज संपूर्ण ठाकरे घराणं इथं आपल्याला आशीर्वाद द्यायला आलं, यापेक्षा आणखी मोठी गोष्ट कोणती असं मला वाटत नाही. साहेब, फक्त मी फार बोलणार नाही. आपल्या आशीर्वादानं मला तिसऱ्यांदा उमेदवारी मिळाली. लोकसभेमध्ये प्राथमिक शिक्षणापासून पेन्शनपर्यंत एक कुठला असा वर्ग नाही, श्रमिक वर्ग असो, शेतकरी वर्ग असो, अत्याचार पीडित महिला असोत, जवान असोत, या सगळ्यांचे विषय घेऊन मी आपल्या आशीर्वादानं बोलत राहिलो. आज अभ्युदय नगरामध्ये ही सांगता सभा होते. अभ्युदय नगरातली माझी माणसं घराघरात ऐकत असतील. शंभर टक्के मराठी माणूस इथे राहतो. मी आपल्याला एकच सांगतो साहेब, तुमच्या आशीर्वादासाठी मी आसुसलेला आहे, पण तुम्हाला अभिमान वाटेल असं गेल्या दहा वर्षात काम केलंय. दक्षिण मुंबई यावेळेला विजय तर मिळविलच, पण तो ऐतिहासिक असल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी तुम्हाला आश्वासन देतो. महाविकास आघाडीमधले सगळे दिग्गज इथं बसलेत, या सगळ्यांनी भरभरून भरभरून आशीर्वाद दिलेत.
प्रचंड प्रेम केलंय. पण एक मात्र सांगेन मराठी माणसांना, तेवढं मात्र सांगितल्याशिवाय राहवत नाही मला. अलीकडे आपल्यामध्ये दुजाभाव करण्याचा प्रयत्न होतोय. पलीकडे पाहतो तर सगळे एकसंघ येत आहेत, पण मराठी माणूस मात्र दुभंगलेला दिसतो. काही लोक विकली जातात, काही लोक विकत घेण्याचा प्रयत्न करतायत. ज्यांनी या महाराष्ट्राला कलंक लावला, ही कलंकित भ्रष्टाचारी हाताने तुमच्या समोर येतात. आणि आपण, मी एकच वाक्य सांगतो की मराठा आरक्षणाचा जेव्हा लढा येतो तेव्हा त्या लढ्याचं नेतृत्व मराठी माणूस करत असतो. ओबीसींच्या लढ्याचं नेतृत्व सुद्धा मराठी माणूस करत असतो. गोवारींच्या लढ्याचं नेतृत्व सुद्धा मराठी माणूस करत असतो. धनगरांच्या लढ्याचं नेतृत्व सुद्धा मराठी माणूस करत असतो. आणि आदिवासींचं नेतृत्व सुद्धा मराठी माणूस करत असतो. मराठी माणूस असा सगळ्या ठिकाणी दुभंगलेला दिसतो आणि अनाजीपंत मजा बघतो. आपल्याला ओळखता आलं पाहिजे. मी खास करून आमच्या या सभोवतालच्या मराठी माणसांना सांगेन, हे तुम्हाला आव्हान आहे आदरणीय उद्धवजींचं. मी माझा सैनिक आहे म्हणून नव्हे, ज्या पद्धतीनं सारी संकट उभी उभी राहिलीत, या संकटामध्ये त्या दोन जे कोणी आहेत तुम्हाला माहिती आहेत, त्या दोन नेत्यांना भिडणारा या महाराष्ट्राला स्वाभिमान असं वाटेल असा, आणि कदाचित हिमालयात सुद्धा सह्याद्रीचा हेवा वाटावा असं कोण उभं राहिलं असेल तर त्यांचं नाव आहे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे. आणि त्या उद्धवजींचे आज आशीर्वाद मिळाले. त्यांना एवढंच सांगेन, कोविडमधलं विसरू नका बरं, आपले प्राण वाचविणारे उद्धवजी आहेत. आणि म्हणून तुम्हाला एकच सांगतो, ज्या पद्धतीनं मतदान वीस तारखेला व्हायला पाहिजे इतक्या मोठ्या प्रमाणात मतदान करा. आणि उद्धवजींना वाटलं पाहिजे, साय अरविंद तुला मी यशस्वी केल्याशिवाय राहणार नाही, आपण जोरात मतदान करा.
राहणार नाही. बोला बोला. नाही नाही, संपलं.
नाही नाही, संपवतो नाही.
असं समजा की मी अरविंद सावंतांचं भाषण आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्या बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, पाच वाजता प्रचार संपतोय आणि आपण सगळ्या गोष्टी कायदेशीर करतोय. शेवटचे दोन चार चेंडू राहिलेत आणि साहजिकच आहे, सिक्सर मारल्याशिवाय मी काय सोडणार नाही. आणि हा सामना आपण जिंकायला पाहिजे असं नाही माझं म्हणणं आहे, आपण जिंकलेलाच आहोत. पहिल्या प्रथम मी आपल्याला सर्वांना धन्यवाद देतो की आपण सर्वांनी अत्यंत उत्तमरित्या ही आघाडी सांभाळलेली आहे. विशेष करून अभ्युदय अभ्युदयनगरचे जे रहिवासी आहेत, अरविंद तुम्ही आता जो उल्लेख केला की इकडे काही आलेत, काही घरी बसून बघत असतील, त्यांना मी वचन देतोय की तुमच्या इच्छेविरुद्ध एक सुद्धा वीट मी इथे रचू देणार नाही. तुम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय आणि तुम्हाला पाहिजे तसाच विकास इकडे होईल, तुम्हाला विश्वासात घेऊनच विश्व विकास होईल. दुसरा कोणी जरी आला तरी त्याला तुम्हाला बेघर मी करू देणार नाही.
आता पुढचा प्रश्न असा आहे की उमेदवार कोण? एक तुमच्या समोर निष्ठावान आहे आणि दुसरं कोण आहे तुम्हाला माहिती आहे, ज्यांच्यावरती चौकशी चालू आहे. गद्दार तर आहेच, पण भ्रष्टाचारी सुद्धा आहेत आणि या भ्रष्टाचाराचा पैसा आता पसरतोय. माझ्या तर कानावर असं आलंय की काही ठिकाणी ग्रामीण भागात जो पैशाचा वाटप झाला त्या नकली नोटा वाटल्या, म्हणजे माणसंच नकली आहेत आणि आपल्याला नकली म्हणतात. जे आपल्याला नकली म्हणतात त्यांना मी काय म्हणतो? अरे जोरात बोला ना, कारण हे स्वातंत्र्य टिकवण्यासाठीची लढाई आहे. हे बेअकली माणसं यांना कळत नाही, यांच्याकडे ना विचार ना आचार ना माणसं. आमच्याकडे बघा सगळी आमची माणसं अगदी वेगवेगळे सगळे काँग्रेसचे आहेत, राष्ट्रवादी आहेत, कपिलजी आहेत, कम्युनिस्ट आहेत, त्याच्यानंतर तुषारजी आहेत, सगळेच आहेत, आपची लोक आहेत, सगळे आहेत. हे कशासाठी एकत्र आलेत? देशाची लोकशाही अबाधित एकत्र अबाधित ठेवण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. आणि अरविंदबद्दल मी अभिमानाने सांगेन की एकोणीस साली जेव्हा या भाकड जनता पक्षाने आपल्या पाठीत वार केला तेव्हा अरविंद तिकडे केंद्रात मंत्री होते आणि माझ्या लक्षात आलं की हे आता आपला विश्वासघात करतायत. मी अरविंदना फोन केला आणि अरविंदना म्हटलं, अरविंद तुम्हाला मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागेल. अरविंदनी मला एक चकार शब्दाने उलटं विचारलं नाही, साहेब माझा काय दोष, मी इतके वर्ष शिवसैनिक आहे. मी बोलल्यानंतर अरविंद म्हणाले येस सर, आणि जाऊन राजीनामा तोंडावर फेकून आले मोदींच्या. याला म्हणतात निष्ठा. नाहीतर हे केसेस टाकल्यानंतर एक तर आपण जी काही पदं यांना दिली होती अफाट खायला अफाट. आणि गंमत अशी आहे की ज्याने आरोप केले तेच आता त्यांना, म्हणजे मला भारतीय जनता पक्ष आणि आर एस एसची खरंच कीव येते की भ्रष्टाचारी माणसांना डोक्यावर घेऊन त्यांना नाचावं लागतंय. अरे मग तुमचे सगळे आचार विचार ते माळगी प्रबोधिनीतले संस्कार गेले कुठे? आणि आजच इंडियन एक्सप्रेसमध्ये जी बातमी आलेली आहे ती फार धोकादायक आहे. ज्या पद्धतीने आपल्या शिवसेनेचा त्यांनी वापर करून फेकण्याचा प्रयत्न केला तसाच प्रयत्न किंवा तसाच डाव हा उद्या नरेंद्र मोदी काय खेळणार आहेत ते त्यांच्या अध्यक्ष नड्डांनी सांगितलेले आहे. नड्डांनी सरळ सांगितले की आजपर्यंत आम्हाला आर एस एसची गरज होती, आता आम्ही स्वयंपूर्ण झालेलो आहोत, आम्हाला आर एस एसची गरज नाही. मग आज तुम्ही लिहून ठेवा, हे परत तर सत्तेवर येतच नाहीत, पण आर एस एसच्या कार्यकर्त्यांना सांगतोय की हे पुन्हा सत्तेवर आले तर आमच्यापेक्षा धोका तुम्हाला आहे, कारण हे आर एस एस वरती बंदी आणतील. जे शिवसेनेला नकली सेना म्हणतात ते संघाला सुद्धा नकली संघ म्हणतील. आणि वल्लभभाई पटेल, ज्यांना आपण सरदार वल्लभभाई पटेल, एक पोलादी पुरुष, लोह पुरुष, ज्यांचा सगळ्यात जगातला मोठा पुतळा हा नरेंद्र मोदींनी केला, त्याच नरेंद्र मोदींना मला विचारायचंय की वल्लभभाईंचा पुतळा तुम्ही केला, आम्ही पटेलांना मानतो कारण त्यांनी तसं कर्तृत्व दाखवलं होतं, पण त्याच पटेलांनी आर एस एस वरती बंदी घातली होती, तशीच बंदी तुम्ही आर एस एस वर का घालताय? तुमच्या संपूर्ण आर एस एसचं केडर जे आहे घरदार सोडून तुम्ही पंतप्रधान होण्यासाठी ते झटले, त्यांच्यावरती तुम्ही आता बंदी घालायला निघालात. आपल्यावरती टीका करतात की शिवसेना काँग्रेसमध्ये विलीन होणार, अजिबात होणार नाही हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण तुम्ही आर एस एस वरती बंदी का घालायला निघालात? तुम्हाला त्यांनी जन्म दिला, पूर्ण राजकारणामध्ये ताकद त्यांनी दिली आणि त्या आर एस एस वरती बंदी घालायला निघालात. अफवांचं एक जे पीक का जे आता काढतायत, सुपारीबाज अनेक आहेत. काल सुद्धा सगळे सुपारीवाले तिकडे शिवाजी पार्कवरती जमले होते, इधर से उधर से सगळे गोळा केले होते, सगळे किरायसे, सगळे म्हणजे सुपारीवालेच. तसेच आणखीन एक सुपारीवाले आहेत, त्यांनी सांगितलं की उद्या हे निवड म्हणजे आपल्या एका उमेदवाराच्या इकडे बोलले, यांना का मत देताय, हे निवडून आल्यानंतर उद्या हे मोदींकडे जाणार. तसंच अरविंद बद्दल सुद्धा आता थोडंसं कंड्या पिकवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. अरे जायचं असतं तो माणूस कधीच गेला असता, पण तुम्हाला गाड्याला उभा राहिलाय तो मोदींकडे जाण्यासाठी नाहीये. आम्ही जे काही लढतो आहोत ते हुकुमशाही गाडून टाकायला लढतो आहोत. आणि आता सुद्धा मी तुमचं सगळ्यांचं दर्शन घेतल्यानंतर आपल्या मुंबई मुंबईच्या आईचं, मुंबा देवीचं दर्शन घ्यायला मी जाणार, तिचे आशीर्वाद घ्यायला मी जाणार आहे. कारण संपूर्ण मुंबईची लूट हे दोन सुरतवाले जे करतायत, मी मुंबा देवीला साकडं घालणार आहे की ही तुझी जिचा सांभाळ आम्ही करतो आहोत, आम्हाला ताकद दे आणि या हुकुमशाहीला गाडून टाक. हे साकडं घालायला मी तिकडे जातोय. मुंबईतनं सगळं काही तुम्ही काल सुद्धा तुषारजी तुम्ही होतात, सभेत होतात, तुमच्या समोर बोललोय, ठाण्याला सुद्धा बोललोय. सगळ्या गुजराती लोकांबद्दल माझा काही राग नाहीये, गुजरातबद्दल तर अजिबात नाही. पण दोन सुरतवाले ज्यांनी आमचे गद्दार सुद्धा सुरतला नेले होते, ते आता माझ्या मुंबईचं आणि महाराष्ट्राचं वैभव लुटून लुटून जे गुजरातला नेत आहेत, त्या लुटणाऱ्यांना आम्हाला गाडायचंय. होय, मी म्हणतोय गाडायचंय. ज्यांना मराठी अस्मिता सांभाळणारी शिवसेना आता नकली वाटायला लागली, ज्यांना स्वतःच्या पंतप्रधान पदासाठी दया देणारा उद्धव बाळासाहेब ठाकरे हा नकली संतान वाटायला लागला, अशा बेअकली माणसांना आम्ही राजकारणात संपवायच्या नंतर काय करायचं? अजूनही त्यांच्या पालख्या व्हायच्या? गंगेच्यासाठी ते, ते जे गेले की गंगा माने मुझे बुलाया है. अरविंद सॉरी, तुमचं मी भाषण मध्ये का थांबवलं, कारण पाच वाजताची आपल्याला मर्यादा आहे. पण करोना काळाचा तुम्ही जो उल्लेख करत होता, त्या करोना काळात गंगेमध्ये प्रेतं जी सोडून दिली जात होती, मृतदेह सोडले जात होते, तेव्हा मोदी तुम्ही कधीतरी त्या गंगा मातेचे अश्रू पुसायला गेला होतात? मुंबई ज्या ज्या वेळेला संकटात सापडते, कोणत्याही नैसर्गिक आपत्ती असो किंवा बॉम्बस्फोट असो किंवा अपघात असो, धावून जातो तो शिवसेना प्रमुखांचा शिवसैनिक धावून जातो. रक्तदान करायला पहिला शिवसैनिक रांग लावतो. तेव्हा शिवसैनिक हा नाही विचार करत की समोर ज्याला आपण वाचवतोय तो हिंदू आहे का मुसलमान आहे, कोणी असला तरी त्याला वाचवणं हे आमचं हिंदुत्व आहे.
आम्ही जे रक्तदान करतो ते विचारत नाही, अरे माझं रक्त कोणाला जाईल, ज्याला गरज असेल त्याला माझं रक्त आम्ही देतोय, हे आमचं हिंदुत्व आहे. आणि आता तुमच्यासमोर काही राहिलेलं नाहीये, भाजपाकडे सांगण्यासारखं काही नाहीये. म्हणून कधीतरी ते म्हणतात काँग्रेसचा जाहीरनामा हा मुसलमानांचा आहे. आज म्हणाले की काँग्रेसचा जाहीरनामा म्हणजे कालच्या सभेत बोलले हा माओवाद्यांचा आहे. माओवाद्यांचा काय? तुम्ही भाई तुम्ही काँग्रेसचे आहेत, माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे काँग्रेसचा जाहीरनामा. मग काँग्रेसचा जाहीरनामा कधीतरी एक काहीतरी तुम्ही सांगा ना, माओवादी आहे का मुसलमान धर्जीण आहे? पण भाजपचा जो जाहीरनामा आहे, काँग्रेसचा जर का माओवादी असेल तर भाजपचा जाहीरनामा खाओवादी आहे. खा, जिथे जाल तिकडे खा, जाऊ तिथे खाऊ, और कुछ भी नहीं होगा, ये मेरी गारंटी है, मोदी की गारंटी. अरे कौन दीडशे कोटीची तुमची इन्कम टॅक्सची केस आहे, आ जाओ मेरे पास, कुछ नहीं होगा, म्हणून हे गेलेत तिकडे, धावत धावत गेलेत. ते कोण तुम्हाला माहिती आहेत. म्हणजे धाडी तुम्ही टाकल्या, आरोप तुम्ही केले, पण तुमच्याकडे गेल्यानंतर सगळे साफ झाले. असे नखशिखांत भ्रष्टाचाराने बरबटलेली ही भाजपा, ज्याला मी भाकड भेकड जनता पार्टी म्हणतो. भारतीय जनता पक्ष तो त्या काळात होता, अटलजींच्या काळात होता, अडवाणींच्या काळात होता. आताचा जो मोदींच्या नेतृत्वात आहे तो भाकड जनता पक्ष आहे. यांना राजकारणामध्ये पोरच होत नाहीत, अजिबात होत नाहीत. म्हणून भ्रष्टाचारी तर भ्रष्टाचारी द्या, आम्हाला कडेवर घ्यायला कोणतरी पाहिजे. म्हणजे उमेदवारांनी भाड्याची घ्यायची, प्रचाराला सुद्धा भाडोत्री नेते लागतात. कालचं मैदान सुद्धा म्हणजे यांच्या नावानी मैदान सुद्धा यांना बुक करता येत नाही. ही अशी सगळी माणसं आपल्या देशाचं त्यांनी किती मोठं नुकसान केले. दहा वर्ष देशाची म्हणजे एकशे चाळीस कोटी जनतेचं दहा वर्ष हे नुकसान केलेलं आहे. चार जून नंतर मी तर सांगितलेलं की जुमला युग संपणार आहे. आणि मी मगाशच्या दादरच्या सभेत बोललो, आज सुद्धा चॅनलवाले आहेत आणि तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने मी सांगतोय, नरेंद्र मोदी आणि अमित शहांना मी आमंत्रण देतोय की चार जून नंतर आमच्या इंडिया आघाडीच्या पंतप्रधान पदाचा जो शपथविधी होईल त्याला नरेंद्र मोदीजी आणि अमित शहा मी तुम्हाला जाहीर आमंत्रण देतोय. आम्ही नवाज शरीफला आमंत्रण देत नाही आहोत. चौदा साली मी गेलो होतो, माझ्या बाजूला अमित शहा बसले होते, नरेंद्र मोदी शपथ घेत होते आणि नवाज शरीफ यांचे खास मेहमान म्हणून आलेले. कोणी आमंत्रण दिलं होतं? जसं तुम्ही नवाज शरीफला आमंत्रण दिलं होतं तसं मोदीजी आज मी तुम्हाला महाविकास आघाडीचा आणि इंडिया आघाडीचा एक प्रमुख नेता म्हणून माझ्या आघाडीच्या इंडिया आघाडीच्या पंतप्रधान पदाच्या शपथविधीला आमंत्रण देतोय. फक्त तुमचा नेमका पत्ता कोणता असेल तो आज कळून ठेवा. नाही कारण हे सगळीकडे फिरणार आहेत, कधी रेल्वे स्टेशनवर असतात, कधी हिमालयात जातात, कधी पश्चिम बंगालमध्ये जातात, वाटेल तिकडे जातात. तर तुमचा पत्ता नीट सांगून ठेवा भाई, जरा प्लीज तेवढं काम करा. तुम्ही मोदी आणि शहांचा पत्ता नीट लिहून ठेवा, कारण नाहीतर हे सुद्धा प्रज्वल रेवण्णाकडे जातील पळून.
जसा प्रज्वल रेवण्णा बलात्कारी माणूस, त्याचे अनेक व्हिडिओ फिरतायत, तसंच तिकडे दक्षिण मध्य मुंबईचा त्याचे सुद्धा अनेक व्हिडिओ फिरतायत, पण त्यांच्या प्रचाराला मोदी जातात. अरविंद सावंत सारखा एक निष्ठावंत शिवसैनिक आणि अख्खी शिवसेना ही त्यांना साथ सोबत संगत देत होती, अगदी कठीण काळात सुद्धा देत होती. अशा निष्ठावंतांची त्यांना साथ सोबत नकोय. आम्हाला बलात्कारांची म्हणजे मोदींना बलात्कारांची संगत पाहिजे, मोदींना भ्रष्टाचारांची संगत पाहिजे, मोदींना गुंडांची संगत पाहिजे. जे कल्याणचे आमदार त्यांचे जे आहेत गणपत गायकवाड, ज्यांनी पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला, त्यांनी सांगितलं की जोपर्यंत या मिंद्यांच्या हातामध्ये हे राज्य राहील किंवा हे राज्य जर मिंद्यांच्या हातात राहिलं तर महाराष्ट्रामध्ये गुंडाराज होईल. तुम्हाला गुंडाराज पाहिजे? आणि सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अजूनही सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागलेला नाही. सर्वोच्च न्यायालयाने ताशेरे मारलेले आहेत.